अंधाराच्या गर्तेमध्ये प्रकाश घेऊन तू आलास, तळपत्या सूर्यासारखा नभी तू व्यापून उरलास, तळपत्या सूर्यासारखा नभी तू व्यापून उरलास. हातात घेऊन लेखणी क्रांतीचे तू रणशिंग फुंकले, हातात घेऊन लेखणी क्रांतीचे तू रणशिंग फुंकले. तुझ्या एका शब्दाने जुलमी डोंगरही वाकले, तुझ्या एका शब्दाने जुलमी डोंगरही वाकले. माझे नाव प्रणित सुनील नवले. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला अख्ख्या विश्वात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून झळकणारा ज्ञानाचा तेजस्वी सूर्य व ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीची दिशा बदलवणारा दीनदलितांचा कैवारी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाची साखळी मोडून जनतेला त्याच्यातून मुक्त केले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश त्यांनी जगाला दिला. अशा महामानवाचे विचार दगडालाही पाझर फोडणारे आहेत. परिस्थिती माणसाला घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सर्वात ही आत्ताची वस्तुस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय सत्याधीशी होते का करोडपती होते? अहो, पुस्तकं विकत घेऊन देता येत नव्हती त्यांना बाबासाहेबांना. पण बाबासाहेबांच्या मनात वाचनाची आवड होती, पण पुस्तकं नव्हती. एक वेळ उपाशी राहायचं पण पोराला पुस्तकं घेऊन द्यायची असे त्यांच्या वडिलांनी निश्चय केला. तिथं नाही परिस्थिती आडवी आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक गुण तुम्हाला माहित आहे का? त्यांनी आयुष्यात एकदा वाचलेलं पुस्तक ते परत कधी विसरत नव्हते. दहा वर्षापूर्वी वाचलेलं पुस्तक आणि दहा वर्षानंतरही त्यांना विचारलं तीनशे पंचावन्न पानावरचा चौथ्या पॅरेग्राफ मधलं दुसरं वाक्य काय, तरी पण ते बरोबर सांगतील एवढी बुद्धिमत्ता होती. शिक्षण हे वाघिणीचे दूध तू आम्हाला पाजले, शिक्षण हे वाघिणीचे दूध तू आम्हाला पाजले, त्या जोरावर आज बघ आमचे हे अस्तित्व गाजले, त्या जोरावर आज बघ आमचे हे अस्तित्व गाजले. कोणी नसावे हीन दीन हाच होता तुझा ध्यास, कोणी नसावे हीन दीन हाच होता तुझा ध्यास, समतेचा हा मार्ग दावून दिलास तू नवा श्वास, समतेचा हा मार्ग दावून दिलास तू नवा श्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी स्वतः बुद्धी कमवली. कशी कमवली? तर माझ्या परिस्थितीतून कमवली. माझ्या वडिलांची आर्थिक स्थिती अशी नव्हती की मी पुस्तकं विकत घेऊ. तेव्हा एखादे नवीन पुस्तक माझ्या हातात पडायचे तेव्हा मला असे वाटायचे की हे पुस्तक मी विकत घेऊ शकत नाही, आता हातात पडले परत मिळेल का नाही हे मला माहित नाही. त्यामुळे आताच असं वाचू की आयुष्यभर विसरलंच नाही पाहिजे, असे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुझ्या संविधानाने दिली न्यायाची ही ढाल, तुझ्या संविधानाने दिली न्यायाची ही ढाल, शोषितांच्या जीवनात आली सुखाची लाट लाल, शोषितांच्या जीवनात आली सुखाची लाट लाल. मस्तक आमचे नमते बाबा तुझ्या त्या महान त्यागाला, मस्तक आमचे नमते बाबा तुझ्या त्या महान त्यागाला, तू सावरले आहेस या अख्ख्या भारत देशाला, तू सावरले आहेस या अख्ख्या भारत देशाला.
खरं तर पुस्तकांनी मस्तक सुधारत, सुधारलेलं मस्तक कुणाचं हस्तक तर होत नाही आणि लाचारीने कुणापुढे नत मस्तक पण होत नाही. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रथम क्रमांक आल्यावर बरळच्या चाळीत त्यांचा सत्कार ठेवला. तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक गौतम बुद्ध नावाचे पुस्तक भेट दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या आत्मचरित्रात असे लिहितात की जर त्यावेळी ते पुस्तक माझ्या हाती पडले नसते तर आज मी भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार म्हणून कधीच उभा राहू शकलो नसतो. तेच पुस्तक हातात पडते आणि मोहनदास रामचंद्र गांधी महात्मा होत्याच्या दिशेने प्रवास करतात. शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आहे खूप मोठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे आम्हाला चंद्र सूर्यही वाटतात छोटे, त्यांच्या पुढे आम्हाला चंद्र सूर्यही वाटतात छोटे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.